लाडक्या बहिणींसाठी 2 अतिशय महत्त्वाचे अपडेट आज आलेले आहेत. आजपासून म्हणजेच 18 जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेले आहेत. त्यानुसार जवळपास 2 कोटी महिलांच्या बँक खात्यात आजपासून लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता जमा केला जाईल. हा हप्ता 1500 रुपयांप्रमाणे जमा होणार होता, परंतु आपल्या सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांच्या आग्रही मागणीमुळे हा हप्ता कदाचित 2100 रुपयांप्रमाणे सुद्धा महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. परंतु अशातच बँकांना आदेश देण्यात आलेले आहे की त्यांनी महिलांना हप्त्याचं वाटप करताना ही 2 कागदपत्रे चेक करूनच महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करावेत. ही 2 कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स जर तुमच्याकडे नसतील तर अशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करू नयेत, अशा सूचना बँकांना देण्यात आलेल्या आहेत. ही 2 कागदपत्रे कोणती आहेत आणि महिलांनी ती कुठून मिळवायची आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता प्राप्त करण्यासाठी नक्की काय करावं, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, आजपासून ते 18 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपर्यंत तब्बल 2 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि अशावेळी आपल्या मोबाईलमध्ये येणाऱ्या मेसेजकडे म्हणजेच SMSकडे तुम्ही जरूर लक्ष ठेवा. आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याबरोबर हे पैसे काढून घ्या आणि त्यासाठी तुम्ही थेट बँकेमध्ये जाऊन हे पैसे काढू शकता किंवा ATM card, Google Pay किंवा मग फोनपेने तुम्ही यासारख्या UPI साधनांचा देखील तुम्ही वापर करू शकता. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांकडून पैशांची वसुलीसुद्धा करण्यात आलेली आहे. तब्बल 60 लाख महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत आणि या 60 लाख महिलांना इथून पुढे योजनेचा कसलाही लाभ दिला जाणार नाही. एवढेच नाही तर त्यांना यापूर्वी जे हप्ते मिळालेले आहेत त्यांची देखील वसुली लावलेली आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेला कळाला तर ताबडतोब हे पैसे आपण काढून घ्या. बघा, आजपासून ते 26 जानेवारीपर्यंत पैसे जमा होणार आहेत, परंतु या कालावधीमध्ये जर तुमच्या बँक खात्यात पैसे आलेच नाही, तुम्हाला जर जानेवारीचा हप्ता मिळालाच नाही तर कदाचित तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या अपात्रता यादीमध्ये असू शकतं. ही अपात्रता यादी जिल्हानिहाय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रकाशित केली जात आहे आणि त्याचे सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजेच कलेक्टर यांना देण्यात आलेले आहेत. आता या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे कसं जाणून घ्यायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज कोणत्या 6 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व ताईंना आणि लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे की कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि बघा, लाडकी बहीण योजनेचे सगळे अपडेट, लहान सहान अपडेट जे आहेत तर ते आपण आपल्या चॅनलवरती निरंतर देत आलेलो आहोत. आणि आधी अपडेट जाणून घेण्यापूर्वीच सर्वात अगोदर सर्व बहिणींना विनंती आहे की आपल्याला असेच अपडेट्स पाहिजे असतील तर आताच लाईक करून ठेवा आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदेंना नक्की धन्यवादसुद्धा बोला, असं तुम्ही म्हणू शकता. तर बघा, आज ज्या 6 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वाटप सुरू आहे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तुमचं नाव अपात्रता यादीमध्ये आहे का तुम्ही नक्की चेक करा. जर तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही या अपात्रता यादीमध्ये असू शकता. आता बघा, या अपात्रता यादीमध्ये कोणकोणत्या महिला आहेत, तर नंबर 1ला येते ती म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजना. आता ही जी योजना आहे या योजनेमध्ये शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये केंद्र सरकार देतं. अनेक महिलांच्या नावे देखील शेतजमिनी आहेत. अशा महिलांना शेतकरी महिला असं म्हटलं जातं. जर तुमच्याही नावावरती शेतजमीन असेल तर तुम्हीसुद्धा एक शेतकरी महिला आहात आणि अशा वेळी जर तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे यापूर्वी अशा वेळी जर आलेले असतील, नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळालेला असेल तर तुम्ही आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही, कारण या नमो शेतकरी सन्मान योजनेत तुम्हाला दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. प्रत्येक 4 महिन्याला 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात आणि लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार तुम्ही एकावेळी एकाच सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला आता ladaki bahin योजनेच्या 2100 रुपयांच्या ऐवजी कदाचित 1600 रुपयेसुद्धा मिळू शकतात किंवा तुम्हाला थेट लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच आम्ही सांगितलं की तुम्ही तुम्हाला जो SMS मिळतो आहे त्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवा. कदाचित तुम्हाला 500 रुपये कट करून 1600 रुपयांचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही यापूर्वी शेतीसाठी काही अवजार खरेदी केलेली असतील आणि त्यासाठी जर तुम्हाला शासनाकडून अनुदान मिळालेलं असेल म्हणजे सबसिडी मिळालेली असेल तरी देखील आता तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी इथून पुढे अपात्र ठरलेला आहात. आता शेतीच्या अवजारांमध्ये शेतीसाठीचा लोखंडी नांगर असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील तर अशा बहिणींना इथून पुढे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे 6 हप्त्यांचे 9,000 देखील तुमच्याकडून वसूल केले जाणार आहेत. महाराष्ट्राच्या कृषी विभागाने शेतीसाठीचे अवजारं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान म्हणून ही योजना सुरू केली होती आणि या योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांनी घेतला आहे त्या आता लाडक्या बहिणीसाठी अपात्र आहेत. बघा, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला संजय गांधी पेन्शन मिळत असेल किंवा मग इंदिरा गांधी पेन्शन मिळत असेल, याचाच अर्थ तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरला होता किंवा इंदिरा गांधी निराधार योजनेसाठी तुम्ही पात्र आहात, अशा वेळी आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे अजिबात मिळणार नाहीत, कारण संजय गांधी निराधार योजनेमध्ये दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात आणि अशा या सर्व लाडक्या बहिणींना, महिलांना या योजनेतून सरकारने वगळलेलं आहे. त्यांची लिस्ट जिल्हाधिकाऱ्यांनी कडे सुपूर्द केलेली आहे. अशा बहिणींकडून त्यांनी पाठीमागे जे हप्ते मिळाले त्याची देखील वसुली सरकारने लावलेली आहे. तर बघा, आता महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये सक्तीने अशा महिलांकडून पैशांची वसुली सुरू करण्यात आलेली आहे. ही प्रोसेस अतिशय वेगाने सुरू आहे. आता बघा, तुम्हाला मी अपात्रतेची कारणं सांगितली, 3 मुख्य कारणं जी आहेत, तर जर तुम्ही या कारणांमध्ये बसत असाल तर तुम्हाला आता पैसे मिळणार नाहीत. आणि जर यदाकदाचित तुम्हाला पैसे आले जरी तरी देखील पुढे जे आहे ते तुम्हाला येणार नाही. या पैशांची सुद्धा वसुली जी आहे ती 100% लागणार आहे. आणि आता बघा, 2 डॉक्युमेंट्स कोणती कागदपत्र आवश्यक आहेत तर ती आपण बघूया. जानेवारीचा हप्ता तर मिळेल, तर बघा ही 2 डॉक्युमेंट्स आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे बँकांना चेक करायला सांगितलं आहे, ते म्हणजे तुमचा पासबुकवर तुमचं जे नाव आहे ते नाव तुमच्या आधार कार्डवरील नावाशी तंतोतंत जुळायला हवं. जर याच्यामध्ये फरक असेल तर मात्र बँका तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करणार नाहीत. लक्षात घ्या, प्रत्येक बँकेकडे तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड त्यांच्याकडे आहे आणि त्यावरून ते नावाची पडताळणी जी आहे, स्पेलिंग मिस्टेक जरी असेल तर त्याची मॅचिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. महिलांच्या नावामध्ये फरक असेल म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटवरती एक नाव आणि त्यांच्या आधार कार्डवरती वेगळंच नाव, अशा महिलांना त्या ठिकाणी त्यांचे पैसे दिले जाणार नाहीत. लक्षात घ्या, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जे नाव तिथे टाकलं होतं ते देखील नाव तुमच्या बँक अकाउंटवरील नावाशी जुळायला हवं. अशा प्रकारे हे 3 नावं जी एकमेकांशी तंतोतंत मॅच व्हायला हवी, जुळायला हवीत. तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता बँकांकडून जमा केला जाणार आहे. जर त्यामध्ये तफावत असेल, फरक असेल तर तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्यात मोठी अडचण निर्माण होऊ शकते. आणि म्हणूनच मी सर्वांना विनंती करते, जर तुमचं आधार कार्डवरचं नाव अजूनही वडिलांकडचं असेल किंवा मग बँकेचं नाव जर तुमचं वडिलांकडचं आणि आधार कार्ड जे आहे ते नवऱ्याकडचं, अशी काही तफावत असेल तर ते लवकरात लवकर ते प्रश्न सॉल्व करून घ्या. कुणाला तरी विचारा की नक्की मी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने बँकेमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ही इन्क्वायरी करू शकता. कारण जेव्हा तुम्ही तिथे जाल तर बऱ्याच महिलांचं असं होतं की आपल्या पतीकडचं नाव बँक अकाउंटवरती असतं पण आपल्या आधार कार्डवरती आपल्या वडिलांचंच नाव असेल, तर अशा वेळी तुम्ही आधार सेंटरला व्हिजिट करून तिथून तुमचं नाव जे आहे ते चेंज करून घेऊ शकता. लगेचच हे नाव जे आहे ते चेंज होतं, त्याच्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या महिन्याचा 1500 रुपये हप्ता जो आहे त्याच्यामधून तुम्ही सुटणार नाही. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.